यांचा हा चेंडू, चेंडूने उसळी घेतली नाही आणि पहिल्या चेंडूमध्ये अंदाज गोलंदाज या ठिकाणी समाचार घेतला. चेंडू जाईल षटकारासाठी, सलामी दिली सहा धावेची. पॅकर खेळाडू आता मात्र देखणीय फटका, रिव्हर्स शॉट या ठिकाणी पुन्हा एकदा षटकार, सहा धावा. दरम्यान फटका फसलेला आहे, देवा चुकी करणार नाही, गडी बाद होतो आहे. दोन षटकारांनी लालच बुरी चीज आहे आणि बाद झाल्यावर खेळत असताना आखूड टप्प्याचा चेंडू भिरकावून देण्याचा प्रयत्न होता. लगातार दोन षटकापर्यंत पुन्हा एकदा उंचावलेला फटका, मोठा षटकार, परिवर्तन षटकार. मजल मारली, रनांची लयलूट केली त्या षटकामध्ये मिलन वाडिया. आता मात्र गोलंदाजी मार्गवरती मनोज दळवी. फसवी गोलंदाजी या ठिकाणी चकमा दिला फलंदाज यांना, निर्धाव चेंडू. हेलिकॉप्टर उडवला त्या ठिकाणी, खूपच सुरेख देखणीय फटका. मात्र आता स्ट्राईकला पॅकर खेळाडू सलीम. सुरेख फटकेबाजी मागच्या चेंडूमध्ये निर्धावून त्यानंतर षटकार खेचला होता. मैदान कोणतंही असलं तरी धिंगाणा मात्र माझाच असेल अशी काहीशी फलंदाजी करत असताना सलीम. मनोज यांचा चेंडू जोरदार अपील आणि गडी बाद या ठिकाणी बॅटची कडा घेतलेला चेंडू यष्टी रक्षक यांच्याकडे. पॅकर खेळाडू मात्र मनोज यांच्यासाठी सुद्धा आपल्या संघाला थांबवणं हेही तितकंच महत्वाचं आणि त्या दृष्टीने गोलंदाजी करत असताना आतापर्यंत चांगली गोलंदाजी. तर विकेट पुन्हा एकदा निर्धाव, मात्र बॅटच्या पट्ट्यात चेंडू आणि चेंडू धाडला षटकारासाठी. परिवर्तन षटकार ठेवलं होतं ते फलंदाज नितीन. या पद्धतीची गोलंदाजी आतापर्यंत त्यांची चांगली झालेली आहे आणि त्या पद्धतीने चेंडू आतापर्यंत चालत आहे. मात्र या ठिकाणी निर्धाव सॉरी या निर्धाव धाव गीतू बुदर. फुलटॉस चेंडू आणि फुलटॉस चेंडू धाडला सहा धाव्यासाठी. उत्तम अशा षटकार. एस डीजे सुरेख फटकेबाजी केली आहे. त्र्याऐंशी धावा आणि पुन्हा या समोर सलामी दिली लगातार दुसऱ्यासाठी.
चेंडू आलेला आहे. इनिंग अजूनही चेंडू शिल्लक. पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू, लो फुलटॉस चेंडू जातोय. बावीस धावा, बावीस धावा एका षटकामध्ये. दरम्यान सुरेख क्षेत्ररक्षण, एक नियंत्रित गोलंदाजी म्हणावी तशी झाली नाही जितू यांची. याआधी सुरेख गोलंदाजी त्यांनी केली होती, मात्र काहीच या ठिकाणी ते गोलंदाजी करत असताना नितीन यांना त्यांनी संधी दिली आणि त्या संधीचं सोनं केलं. मिलन वाडिया आतापर्यंत एक षटकार खेचून खेळत आहेत ते. काहीसा लो फुलटोस चेंडू लेगच्या दिशेने फिरकवण्याचा प्रयत्न होता, अयशस्वी प्रयत्न म्हणावा लागेल. फलंदाज नितीन आखूड टप्प्याचा काहीसा चेंडू या ठिकाणी झेल होतो का आणि देवा चुकी करत नाही. पहिला झटका पहिल्या चेंडूमध्ये मिळतो आहे तो नितीन फडले यांच्या रूपामध्ये. यश मोठं आव्हान उभं करत आहेत अंकलास भिलार संघ. गचाळ असं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी, या क्षेत्ररक्षणाची नक्कीच अपेक्षा नसेल, मात्र लेग बाईकच्या स्वरूपामध्ये पंचांनी त्या ठिकाणी तीन धावा, एकशे तीन धावा झाल्यात. लेफ्ट हँड फलंदाज मिलन वाडिया. शेवटचं हे षटक प्रगतीपथावरती आणि शेवटच्या षटकामध्ये अधिकाधिक धावा जमवतील. बघूया कशा पद्धतीने चेंडू खेळून करतायत, कुठल्या दिशेने चौकार षटकार खेचतायत, गोलंदाज कशी गोलंदाजी करतील. चेंडू काहीसा लांब ठेवण्याचा प्रयत्न, मात्र वाईटच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी धाव मिळेल. एकशे चार धावा. सुभाष यांना विचारासाठी विचार करण्यासाठी भाग पाडलं की जर मला कमीत कमी धावा द्यायचा असेल तर मला गोलंदाजी चांगली करावी लागेल, मात्र या ठिकाणी एक अतिरिक्त धाव. पुन्हा एकदा सज्ज फलंदाज गोलंदाज. पुन्हा एकदा गचाळ क्षेत्ररक्षण, चेंडू जातोय सीमेरेषेकडे, क्षेत्ररक्षण झालेले आहे दोन. या ठिकाणी धावबाद होतो का?
चार धावा या ठिकाणी पळून काढलेल्या आहेत. सीमेरेषे जवळ या ठिकाणी क्षेत्ररक्षणामध्ये थोडासा या ठिकाणी फंबल झाला आणि त्यानंतर मात्र चार धावा मिळवल्यात. धावसंख्येत बघ धावा जात एकशे आठ धावा. मिलन वाडिया उंचावर खेळायचा प्रयत्न होता, चेंडूने उसळी घेतली नाही. चेंडू सर्व यष्टीरक्षक यांच्याकडे. एक निर्धाव चेंडू, चांगलं कमबॅक. या आधीच्या चेंडूवरती जर चांगलं क्षेत्ररक्षण झालं असतं तर निश्चितच धावसंख्या कमी राहिली असती. या आधी सुद्धा ज्या तीन धावा साईडला आल्या त्या ठिकाणी सुद्धा बेताळ असं क्षेत्ररक्षण झालं होतं, परिणामी तीन धावा घेतल्यात. उंचावर खेळायचा प्रयत्न, झेल होतो का त्या ठिकाणी आणि झेल सुद्धा सोडला. चेंडू जातो सीमारेषेकडे. या ठिकाणी आर्यन वावर संघ आपल्याकडनं अशा प्रकारच्या प्रेक्षकांना अपेक्षा नाहीत की आपण सढळ हाताने धावा देत आहात. तीन धावा पुन्हा एकदा धावून पळून काढल्यात दोन्ही फलंदाज यांनी. आतापर्यंत या पूर्ण षटकामध्ये अतिरिक्त स्वरूपामध्ये धावा दिलेल्या असं समजूया आपण. एकशे अकरा धावा, ट्रिपल वन धावसंख्या झालेली आहे. अश्विन फरले आता मात्र बाईकच्या स्वरूपामध्ये एक धावाने षटक संपलेलं आहे. आठ षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या एकशे बारा, विजयासाठी एकशे तेरा धावांचं आव्हान आर्यन वावर संघाला दिलेलं आहे ते एपी अंकलास बिलाड संघाने. एस डी जे एकशे तेरा धावांचं आव्हान आणि सलामीवीर त्या ठिकाणी अक्षय अक्षय पिठोले आणि विनोद बुधर.
येणार आहे. सामन्याला सुरुवात झाली.
खूपच सुरेख गोलंदाजी, चेंडू काहीसा फिरकी घेत गेलाय यष्टीरक्षक यांच्याकडे. अक्षय निर्धाव चेंडू सूर्या चेंडूला दिशा दिली, आखूड चेंडू होता, चेंडू जातोय सीमारेषेकडे, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी पोहोचले, क्षेत्ररक्षण झालेलं मात्र फंबल होऊन काहीसा दोन धावा काही रोखू शकणार नाही. या दुहेरी धावसंख्येबरोबर संघाचं आणि वैयक्तिक खातं खोललेल्या आर्यन वावर संघाने अक्षय पिठुले आणि विनोद बुधर आपल्या संघासाठी एकशे बारा धावांचं आव्हान पेलण्यासाठी आलेले आहेत. काहीसा ऑन साईडला निघून लेगच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न होता. गोलंदाज चतुर या ठिकाणी.
उद्या मात्र इथे परिवर्तनच्या सातव्या दिवसामध्ये बिग धमाका बघायला मिळणार आहे. विश्वनाथ जाधव हा मोठा फलंदाज, मोठा खेळाडू इथे येणार आहे. स्टेटच्या दिशेने टोलावलाय चेंडू, बिग षटकार, बिग षटकार. Sayali warrior, D N H, S G Borgad Nashik असे मोठे संघ उद्या दोन हात करतील इथे. आणि आता काय तर पंचांचा इशारा नो बॉल, दुहेरी धाव पळून काढली जाते, तीन धावा मिळतील आणि फ्री हिट असेल. उद्या बिग फाईट. परिवर्तन ग्रुप modgav आयोजित आदिवासी क्रिकेटचा महासंग्राम, आदर्श सरपंच स्वर्गीय संदीप बुरबुरे स्मृती चषक दोन हजार सव्वीस स्पर्धेचं सव्वीसावं वर्ष आणि उद्या सातव्या दिवसाचा खेळ इथे प्रेक्षकांना बघायला मिळेल. आणि उद्या बिग फाईट. दरम्यान मिड विकेटला इथे फ्री हिट होता, फलंदाजाला फायदा घेता आला नाही. उद्या एस के स्पोर्ट वेती, वाकी डहाणू, गांगोडी डहाणू, साकूर जव्हार, देहरी भावेश गोडाचा संघ गुजरात, सॅमी भावेश गोडा, सचिन नटावत.
गोलंदाज गोलंदाज हितेश सालकर पहिला चेंडू निर्धाव चेंडू चकवला आहे ते रावडी यांना. चांगली फटकेबाजी करत असतात ते, मोठे फटके, मी शॉट सुद्धा त्यांचे बाहेर जात असतात. बघूया पुन्हा एकदा. पहिलाच या ठिकाणी समाचार घेतला आणि पहिला षटकार त्यांच्या फलंदाजीतून खेळून देण्यामध्ये त्यांची एक क्षमता आहे. पुन्हा एकदा उंचावरून मारण्याचा प्रयत्न.
दांडी भेटूच गेला, भेटूच नाही. दांडी उडाला का?
पहिला चेंडू बॅटची कडा घेतलेला चेंडू मात्र स्लिपच्या पॉइंटच्या काहीसा पुढे थांबवून ठेवलेला आहे. फलंदाज यांना एका षटकारानिशी समाधान मानावं लागतंय, कारण आतापर्यंत तेवढीच चांगली गोलंदाजी आहे अंकलास बिलाड संघाकडनं. एकशे बारा धावांचं आव्हान, एकशे तेरा धावांचं. ऐसा फुलटॉस प्रकारचा चेंडू, धाव बाधाचा प्रयत्न होता, सुरेख क्षेत्ररक्षण. आतापर्यंत मात्र सहा धावा या षटकामध्ये, एका षटकारानिशी आला, त्यानंतर सगळे निर्धाव. चांगलं चांगल्या प्रकारची गोलंदाजी, प्रयत्न तर चांगला आहे, मात्र या ठिकाणी प्रयत्नांना यश आलेलं आहे. शेवटच्या चेंडूवरती षटकार घेतला सलीम. योगेश कांबळे बचात्मक फटका त्या ठिकाणी, हळूच खेळ चेंडू. बघूया दुसऱ्या धावेसाठी धावतात का, दुसऱ्या धावेचा प्रयत्न नाही, एकाच धावेवरती समाधान. एक गडी बाद चोवीस धावा आतापर्यंत. एकशे तेरा धावांचा पाठलाग करत असताना काहीशी धावसंख्या ही संथ गतीची आहे, मात्र मोठा आव्हान आहे आणि त्या आव्हानाला आपल्याला प्रत्युत्तर द्यायचं आहे. ते चौकार षटकारानिशी द्यावं लागणार आहे, कारण रावडी जोरात फटका मारण्याचा प्रयत्न, गॅपमध्ये चेंडू जातोय सरळ चौकारासाठी चार धावा. रावडी यांनी आपले हात खोलले आहेत. दरम्यान काहीसा फसवा चेंडू त्या ठिकाणी सरळ षटकार लेगच्या दिशेने संघाची धुरा सांभाळत असताना सलीम यांना थांबवलं. पुन्हा एकदा गॅप मध्ये जाईल चेंडू चौकारासाठी. समाचार कसा घेत आहेत, सन्मानजनक फटका या ठिकाणी, बचावात्मक फटका. नक्कीच एक धाव घेतलेली आहे त्यांना स्ट्राईक. षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या एक गडी बाद एकोणचाळीस.
हे हरीश.
फुलटॉस चेंडू होता, समाचार घेण्याचा प्रयत्न होता, बॅटची कडा घेतली, चेंडू जातोय चौकारासाठी. यष्टी रक्षण यष्टी जवळ होतं आणि चौकार. पुन्हा एकदा उंचावून खेळायचा प्रयत्न होता, यष्टी रक्षण काहीस यष्टींजवळ असल्यामुळे कदाचित खुलून खेळण्याचा प्रयत्न असेल. मिलनवाडे यांचा हा चेंडू बघूया त्या ठिकाणी कुठली चूक नाही सलीम यांच्याकडनं आणि मोठा झटका, मोठा गडी बाद होतोय विनोद बुधर यांच्या रूपामध्ये. रावडी या ठिकाणी बाद झालेला आहे. प्रेक्षकांची नक्कीच निराशा झाली असेल, मात्र गॅपमध्ये धाडला चेंडू, चेंडू जाते शून्य रेषेजवळ. एक धाव घेतलेल्या दुसऱ्या धावेसाठी चा प्रयत्न आणि दोन धावा सुद्धा सुरक्षितरित्या पूर्ण. पंचेचाळीस धावा, लॉस ऑफ टू विकेट्स. चूक केली नाही, झेल घेतला. टॉपच्या बाहेरचा चेंडू उभी चेंडू कार्पेट शॉट या ठिकाणी खेळलेला आहे. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी एकच धाव. दोन्ही पॅकर खेळाडूंवरती धुरा आहे आर्यन वावर संघाची. या ठिकाणी आज आपण विजयश्री खेचली तर रविवारी महामुकाबला अंतिम आठ मध्ये आपण येणार आहे. दरम्यान हा षटकार, आव्हान मोठा आहे मात्र अशक्य नाही. चेंडू गॅपातून धाडला त्या ठिकाणी सुरेख क्षेत्ररक्षण, चांगला पल्ला गाठत त्या ठिकाणी चेंडूला अडवलंय. दोन धावा आपल्या साठी वाचवल्यात. पंधराच्या सरासरीने धावा जमवणं कीच असेल. दोन्ही फलंदाज मनोज दळवी आणि योगेश कांबळी या दोन्ही पॅकर खेळाडूंच्या माध्यमातून आर्यन वावर संघाला विजयश्री खेचून द्यायची असेल तर दरम्यान हा फटका उतरला, झेल घेण्याची संधी असेल त्या ठिकाणी प्रेक्षक चार झालेला आहे. दरम्यान पंच थोडेसे वळून आणि वाईट चेंडू, खराब चेंडू ब्लॉक करण्याचा प्रयत्न होता मनोज यांना, मात्र काहीशी दिशाहीन गोलंदाजी झाली. बघूया पहिल्या षटकारानंतर वाईट खराब चेंडू, बासष्ट धावा. कुठे चेंडू कडा घेतली, बघूया झेल होतो का? झेल झेल सोडली, झेल सोडला की सामना सोडला आहे. येणाऱ्या काळात आपल्याला दिसणारच आहे. अरे मालिक थोडा मैदानामध्ये असतील. जोराचा फटका मात्र
इथे झेल सोडला की मॅच सोडली, येणारा काळच ठरवणार आहे. काय अफलातून फलंदाज आहे मनोज दळवी, बॅकवर्स खेळाडू आणि त्याला जीवनदान दिलंय अनक्लास भिलाड संघाने. मोठं जीवनदान. मॅच सोडली की झेल सोडला तो येणारा काळच ठरवेल. हरेश सर,
पुन्हा एकदा बॅटची कडा घेतला होता, मात्र आता कुठली चुकी नाही.
धावसंख्या स्थिर चौसष्ट धावांवरती. ऑफच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न होता. षटक संपलेला आहे. षटकांच्या समाप्तीनंतर चौसष्ट धावा, दोन गडी
यांचं आगमन झालेलं आहे. परिवर्तन ग्रुप तर्फे हार्दिक स्वागत. नो विकेट निर्धाव चेंडू.
कांबडी दरम्यान उंचावला फटका फसला. बघूया झेल होतो का आणि झेल झालेला आहे. झेल घेण्यामध्ये कुठली चूक केली आहे. पॅकर खेळाडू योगेश कांबळे या ठिकाणी बाद झालेला आहे.
आभार.
देवा यांच्यासाठी हा चेंडू आणि चकवला एकदा. खूपच सुरेख गोलंदाजी मिलन वाडिया. पहिला चेंडू निर्धाव, त्यानंतर गडी बाद आणि पुन्हा एकदा निर्धाव. मनोज दळवी या ठिकाणी नो स्ट्राईक एंड वरती त्यांना संधी हवी आहे. झेल होतो का? क्षेत्ररक्षक या ठिकाणी सूर्या कुठली चूक करणार नाही आणि
खूप महत्वाचे असतील हरीश.
मंगेश दुबे नवीन फलंदाज पुन्हा एकदा चकमा दिला. चेंडू सरळ यष्टीरक्षक यांच्याकडे. निर्धाव चेंडू. आतापर्यंत एकही धाव या षटकामध्ये आलेली नाही. एकोणपन्नास धावा अजूनही काढायचे आहेत आणि पॅकर खेळाडू नो स्ट्राईक एंड वरती मॅडन ओव्हर.
मॅडन ओव्हर इथे या साम्र प्रमुख काशा बचवाडू सर हे इथे उपस्थित आहेत. मान्यवरांचं हार्दिक स्वागत. पण आलात, आज नाताळ आहे, सर्वांनी घराकडे सावकाश जावं. कुठल्याही प्रकारचं अपघात किंवा कुठल्याही प्रकारच्या चुकीचं ड्राईव्हने गाडी चालवू नका. धन्यवाद. सरपंच विष्णू बोरसा साहेब, रावडी सरपंच बाबर यांचा खेळ बघण्यासाठी आलेले हे प्रेक्षक, हे फलंदाज कुठे होते?
शेवटचं षटक दरम्यान पुन्हा एकदा उत्तुंग फटका, षटकार, झेल घेतलेला आहे.
अक्षत काशीनाथ चौधरी आणि स्पृहा काशीनाथ चौधरी यांच्याकडनं शंभर रुपयाचं बक्षीस आणि तिथे काय आक्रमक फलंदाजी, षटकार चौकार. इथे मात्र गोलंदाजीवर हल्ला चढवला जातोय जितू यांच्याकडनं. तर धाव मिळणार नाही. सामना मला वाटतं आर्यन वावरने सोडलाय. इथे धाव बाद होतोय फलंदाजीपटू तेजस पटेल देहेरी या हवेस घोड्याच्या संघामध्ये खेळायला येतोय. प्रेक्षकांनी त्याचा खेळ बघायला यावं. बंटी पटेल भावेश घोडा, सॅमी, सचिन, तेजस पटेल हा रणजीपटू भावेश घोडाच्या देहरी, संगम देहरी या संघामध्ये खेळायला येतोय. त्याचा खेळ बघायला प्रेक्षकांनी यावं. इथे काय होतंय, एकेरी धाव घेतली जाते. केलिस कॅलिस एक मोठा खेळाडू आहे आर्यन बाबरचा. कॅलिस कॅलिस मोठा खेळाडू. हा कॅलिस एक चांगला बॉलर आहे, पण या कॅलिसला विजयी विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन. क्लास बिला डीजे.